नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
सामाजिक बांधिलकी जपत सरदार आवळे यांचा वाढदिवस साजरा. विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य, वृद्धांना फळाचं वाटप. समाजाचे आपल्यावर ऋण आहे ही जाणीव मनात बाळगून समाजकार्यात नेहमी अग्रेसर असणारे हेरले येथील उद्योजक सरदार आवळे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त यंदाही सामाजिक उपक्रम राबवत समाजाप्रती आपली कृतज्ञता व्यक्त केली. या निमित्तानं हेरले गावातील जिल्हा परिषदेच्या तिन्ही शाळांमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊचं वाटप करण्यात आलं. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद हा उपक्रमाच्या यशस्वीतेचा खरा पुरावा ठरला. याचवेळी चोकाक येथील शांतिकुंज वृद्धाश्रमात जाऊन वृद्धांना फळं वाटण्यात आली. त्या क्षणी वृद्धांच्या डोळ्यात आलेलं समाधान अशा उपक्रमांची गरज अधोरेखित करतं. त्यानंतर गौतमी ज्येष्ठ नागरिक संघटनेच्या वतीनं सरदार आवळे यांचा वाढदिवस प्रसन्नमय वातावरणात साजरा करण्यात आला. तदनंतर सायंकाळी निवासस्थानी सरदार फाउंडेशनचे कार्यकर्ते, ग्रामस्थ व हितचिंतकांनी या उपक्रमात सहभाग घेत सरदार आवळे यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या. समाजासाठी काहीतरी सकारात्मक करायचं असेल तर खऱ्या मनानं करता येतं, हे सरदार आवळे यांनी पुन्हा एकदा सिद्ध केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.